सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Shiv Sena सदैव सामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी आणि त्यांच्या प्रगतीसाठी काम करते. त्यामुळे येत्या निवडणुकीत nashik महानगरपालिकेवर भगवा फडकविण्यासाठी शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून द्या, असे आवाहन शिवसेनेचे सचिव तथा संपर्क प्रमुख राम रेपाळे यांनी केले. शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण उर्फ बंटी तिदमे यांच्या प्रयत्नातून गोविंदनगर येथील कॉन्क्रीट रस्त्यांच्या कामांचे भूमिपूजन सोहळ्यात राम रेपाळे बोलत होते. प्रभाग क्रमांक 24 मधील गोविंदनगर येथील रुची स्वीट्स ते अपोलो फार्मसी आणि प्रकाश पेट्रोल पंप ते डॉक्टर किशोर वाणी हॉस्पिटल पर्यंत रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. शिवसेना महानगर प्रमुख तथा प्रभाग क्रमांक 24 चे माजी नगरसेवक प्रवीण तिदमे यांच्या पाठपुराव्यातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नगरविकास विभागाकडून काँक्रिटीकरण, पेव्हर ब्लॉक आणि पावसाळी गटार या कामासाठी निधी उपलब्ध करून दिलाय. या कामांचा भूमिपूजन सोहळा रविवारी गोविंदनगर येथील विघ्नहर्ता उद्यानात पार पडलाय. या सोहळ्यानिमित्त महिला, बालगोपाळ आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध खेळ आणि स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण उर्फ बंटी तिदमे, गर्जना फाउंडेशनचे संस्थापक सागर मोटकरी आणि सामाजिक कार्यकर्त्या अक्षताताई स्वप्नील पांगरे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. प्रवीण उर्फ बंटी तिदमे यांनी प्रभागात केलेल्या विकास कामांचे शिवसेना उपनेते विजय करंजकर यांनी कौतुक करत असा नगरसेवक प्रत्येक प्रभागात होण्यासाठी शिवसेनेचे हात बळकट करण्याचे आवाहन केले. संगीत खुर्ची, balloon caterpillar, match the cards, glass pyramid, guess the brand असे विविध खेळांनी उपस्थितांची चांगलीच करमणूक झाली आहे. महिलांनी या खेळांचा मनमुराद आनंद लुटला. विजेत्यांना डॉक्टर चंद्रकांत संकलेचा, डॉक्टर आवरे, श्री विठ्ठल देवरे, अशोक देवरे, छाया नवले, शांताराम बदानसर यांच्या हस्ते पारितोषिक वाटप करण्यात आलंय. कार्यक्रम यशस्वीतेसाठी राजेंद्र मोहिते, वेदांत तिदमे, अक्षय मोटकरी, स्वप्नील पांगरे, केतन जोशी, अजय पंडित, शिरीष शिरवाडकर, निलेश शिवले, विजय भदाणे, दत्ता येवला, अमीर शेख, अक्षय मोटकरी, सागर गाडेकर, सुनील पवार, आसिफ शेख, विकास चांदवडकर, अविनाश पांगरे यांच्यासह शिवसैनिकांनी परिश्रम घेतलाय.
वंदनीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जे आपल्याला विचार दिलेले आहे, जे शिकवण दिली आहे, 80% समाजकारण, 20% राजकारण, त्याचं तंतोतंत पालन करत त्यांची विचाराची दिशा घेऊन पुढे चालणारे आपले एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री 25 वर्ष मुख्यमंत्री असल्याने काम केलं नसेल तेवढं काम 2.5 वर्षामध्ये करून दाखवायची कोणी किमया केली असेल तर ते आहेत एकनाथ संभाजी शिंदे साहेब.
बघा, राजकारणामध्ये राजकीय लढाई होत असतात, जय विजय होत असतात, पदं येतात, पदं जातात, पदं पुन्हा येतात, पण नाव गेलं तर पुन्हा ते नाव येत नाही. हे पूर्णपणे शिंदे साहेबांना शिकवण होती बाळासाहेबांची, दिघे साहेबांची. त्याचं तंतोतंत पालन करून मुख्यमंत्री झाल्यानंतर ती खुर्ची, पदाची खुर्ची, वर्षा बंगला उपभोगायचं काम त्यांनी केलं नाही. त्यांनी सांगितलं, महाराष्ट्रातल्या शेवटच्या घटकापर्यंत मला सेवा करायची आहे. तुम्हाला माहिती असेल, आत्तापर्यंत वर्षा बंगला कोणी बघितला नसेल, परंतु शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि सकाळी 2-3 वाजेपर्यंत सर्वसामान्य लोक वर्षा बंगल्यावर जाऊन साहेबांकडून कामं करून घेत होती. आपण किती वाजता जाऊन भेटायचो साहेबांना? आमचे नंबर लागायचे 3 वाजता, 4 वाजता पहाटे. मग विरोधक विचार करायचे, हा माणूस झोपतो कधी, हा माणूस काम कसा करतो? त्याला कारण फक्त एकच आहे, तुम्हा महाराष्ट्रातील तमाम जनतेचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होते, म्हणूनच शिंदे साहेब अहोरात्र काम करतात, 18-18, 20-20 तास काम करतात. नगरसेवक साहेबांचा कोण असेल तो प्रवीण बंटी भाऊ आहे आपला सगळ्यात लाडका. आता बंटी भाऊ सांगत होते की 125-150 कोटी, त्याच्या पुढे पण आहे अजून फिगर त्यांची आहे तिकडे. त्यांची भूक भागत नाही पण ते स्वतःसाठी पण मागत नाही. त्यांची भूक भागत नाही पण स्वतःसाठी पण मागत नाही. तमाम प्रभागातील जनतेसाठी त्यांचं लक्ष आहे, बारीक लक्ष सातत्याने. माझ्या प्रभागामध्ये हे व्हायला पाहिजे, माझ्या प्रभागामध्ये बगीचे व्हायला पाहिजे, उद्यान व्हायला पाहिजे, कॉन्क्रीटचे रस्ते व्हायला पाहिजे. जो नगरसेवक बोलतो ना माझा रस्ता डांबरीकरण करून द्या, याचा अर्थ आपण समजून जायचं की याला याच्यात पैसे कमवायचे. कारण का कॉन्क्रीट रोड झाल्यानंतर परत 15 वर्ष तो रस्ता करता येत नाही, म्हणजे पैसे काही मिळणार नाही. दरवर्षी डांबरीकरण करायचं, पैसे कमवायचे, डांबरीकरण करायचं, पैसे कमवायचे. पण तुला बंटी भाऊ तसा नाही आहे. पण मग बंटीला जर आपल्याला खंबीरपणे आपण त्यांना त्याच्या पाठीशी उभं राहायचं असेल तर त्यांनी सांगितलं माझ्याबरोबरचे तिन्ही सहकारी हे धनुष्यबाणाचेच असले पाहिजे, तर आणि तरच आपल्या प्रभागातला विकास आपण करू शकतो. तो जर स्वार्थी असता तर तो बोलला असता ना, मला धनुष्य, मला एक मतदान करा, मला एक मतदान करा. परंतु नाही, बंटी जसा कामगार नेता तसा मी सुद्धा 20 वर्ष कामगार क्षेत्रात काम केलेलं आहे. कामगाराच्या दुःखाची जाणीव कामगार कुटुंबात असलेल्या कार्यकर्त्याला असते, म्हणून तो सगळ्यांची काळजी घेत असतो.
म्हणून बंटी सगळ्यांची नेहमी सातत्याने काळजी घेत असतो आणि आपले शिंदे साहेब तर नेहमीच सांगत असतात, तुम्ही मागत जा मी देत राहणार, तुम्ही मागत जा मी देत राहणार. आणि बंटी तुला सांगतो, तुझी पाण्याची टाकी असेल गोविंदनगरमधली, कुठले कुठले खांडेमळा असतील, कॉन्क्रीटचा रस्ता असतील आणि कुठलं कालिका पार्क, सद्गुरुनगर, निवडणूक झाल्यानंतर पहिल्या महासभेमध्ये हे सगळेच्या सगळे विषय आणण्याची जबाबदारी आमची आहे.
पूर्वी आमच्या रवींचा फोन आला, आप्पा आमचा तो असा असा उद्घाटनांचा कार्यक्रम आहे. म्हटलं किती उद्घाटन करतो बरं, किती उद्घाटनांना यायची, त्यालाही काही मर्यादा असते ना. एका नगरसेवकाने एखाद्या प्रभागात किती काम करावं, बरं काय सोडावं. आणि मग साहेब येणार होते, साहेब उद्या येणार होते, त्यांचा दौरा उद्या होता. साहेबांना म्हणलो, साहेब तुम्हाला काम बघायचं असेल आणि कोण करू शकतं आणि कसा करतो हे जर बघायचं असेल तर उद्या नका, आजच या. मग तेही वेळ काढून आजच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले, फक्त आणि फक्त बंटीच्या छंदापायी. बंटी असं सांगत होता की 6 वाजेपासून साहेब हा कामगार नेता राहिलेला आहे, म्हणजे जवळपास 8-10 हजार HL कामगारांचं बरेच वर्ष ह्या माणसाने नेतृत्व केलेलं आहे. त्याच्यामुळं मला शपथ माहिती आहे की इथं आलेल्या जेवढ्या महिला भगिनी माता भगिनी आहेत ती एक पण इथून हलू शकत नाही, कारण बंटीला माहिती आहे की काम कसं करायचं, काम किती करायचं आणि काम कुठं कुठं झालं पाहिजे. आज नगरपालिकेमध्ये मी तुम्हाला सगळ्यांना महत्त्वाचं सांगतो, मी गेले 30 वर्ष भगूर नगरपालिकेमध्ये 10 वर्ष मी नगराध्यक्ष होतो, 15 वर्ष माझी बायको नगराध्यक्ष आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने आत्ताही 21-0 करून पुन्हा तीच नगराध्यक्ष होणार आहे, हे तुम्हाला सांगतो. बाकी काय शिवसेनेचं काम बोलत असतं, शिवसेनेने चांगलं काम केलं ना तर लोक कधीही त्याचे फळं देतात. म्हणतात ना, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, गोमट्या बीजाची फळे गोमटी, नाही तो बीज बोये बबुल का आम का से पाये. काही विरोधक बाबळीचे काटे पेरतात, पण त्यांच्या पायामध्ये काटेच घुसणारे निवडणुकीमध्ये हे पाहायचं, बाकीची कशाला चिंता करतोय बंटी. नगरपालिकेमध्ये लोकांच्या आवश्यकता काहीच नसतात. रेपाळे साहेब, तुम्ही नगरपालिका ठाणे महापालिकेमध्ये सभापती अनेक पदं भूषवलेली, अनेक वर्ष तेही ठाणे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक आहे, सभापती आहे, अमुक धमुक पार सगळे पदं पाहिलेले.
नगरपालिकेमध्ये लोकांच्या गरजा काय असतात? वॉटर, मीटर, गटर, याच्या पलीकडं काहीही गरजा नसतात. जन्मापासून तर मृत्यूच्या दाखल्यापर्यंत कुठं जावं लागतं तर नगरपालिकेत. आणि हे सगळ्यांची काळजी घेणारा माणूस जर का तुमच्या भागातला नगरसेवक झाला तर तुमच्या दारात कधीही कुत्रं मरून पडत नाही, एवढं तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि असा माणूस जर का आपण लक्षात ठेवला का बाबा रे बंटी, मी तुला एक सांगतो, मी माझ्या गावात आई शपथ मतं मागत नाही. माझ्याकडे मागच्या निवडणुकीमध्ये रपाळे साहेब, मागच्या निवडणुकीत मी उभा आणि माझ्या पुढे वसंत गीते उभे. सागर, आज सागर मोटकरी तुझ्या जोडीला आहे, बरेच नाव ऐकले, इकडे पांगरेत आहेच, आमच्या पांगरे ताई पण आहे जोडीला. रेपाळे साहेब हा कामगार नेता असल्यामुळं जोडायची चांगली माहिती आहे, याच्यामुळं बंटी कुठं चूक भूल ठेवणार नाही याची खात्री आम्हाला आहे.
कॉन्क्रिटिंग झाले, गोविंदनगर, सद्गुरुनगर, सदाशिवनगरमधले रस्ते झाले नव्हते, परंतु कार्यसम्राट माजी नगरसेवक बंटी दादा देव तिदमे यांना मी विनंती केली होती. ज्यावेळेला सद्गुरुनगरचा रस्ता सुरू केला त्यावेळेला मी सांगितलं, दादा गोविंदनगर, सद्गुरुनगर आणि सदाशिवनगर इथल्या रस्त्यांची परिस्थिती अत्यंत दयनीय झाली. तर ते मला म्हणाले, काका ते रस्ते मी मंजूर करून घेतले शासनाकडून, दिवाळीनंतर त्या रस्त्यांचं काम होईल. तर बंटी दादा तिदमे, सागर दादा आणि नगर पांगरेताई यांना धन्यवाद देतो. आपण गोविंदनगरच्या या समस्याकडे, नागरी समस्यांकडे लक्ष दिलं. माझी विनंती राहील, अजूनही गोविंदनगरच्या पुष्कळशा समस्या आहेत, आपल्याला माहितीच आहे, तरी मात्र माझी विनंती राहील, सुरुवातीला मी या ठिकाणी गोविंदनगर, सद्गुरुनगर, सदाशिवनगर आणि परिसरातली जी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिली आजच्या कार्यक्रमाला, विशेषतः संध्या छाया ज्येष्ठ नागरिक मंडळ, गोविंदनगर ज्येष्ठ नागरिक मंडळ आणि नवे nashik ज्येष्ठ नागरिक मंडळ इथले जे सभासद पदाधिकारी सर्व उपस्थित राहिलेत, तसे गोविंदनगर आणि परिसरातली बंधू भगिनी, विशेषतः ज्येष्ठ महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपलं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि या तिन्ही मंडळींना ज्येष्ठांच्या आणि गोविंदनगरच्या वतीने शुभेच्छा देतो. मात्र त्यांना हेही विनंती राहील की आपण निवडणूक निवडून आल्यानंतर गोविंदनगर, सदाशिवनगर, सद्गुरुनगर या परिसरातल्या ज्या नागरी समस्या आहे या समस्यांकडे जातीने लक्ष द्यावं. फक्त विषय असा आहे, ही मंडळी अशी आहे की ज्यांच्या तुम्ही त्यांना त्यांच्या समस्या सोडवण्याच्या कार्य मदत केलं तर सर्व गोविंदनगरमधली मंडळी निश्चितच आपल्या पाठीमागे राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या 25 वर्षापासून प्रलंबित असलेले रस्ते प्रकाश पेट्रोल पंप ते 786 सर्वे नंबर चौक नंबर 6पर्यंत, तसेच रिच स्वीट्स ते अपोलो जे काही मेडिकल आहे इथपर्यंतचे रस्ते, तसेच बाकी रस्ते डांबरी व काही कॉन्क्रीट, कारण आपली जी क्वांटिटी आहे ती आपण 5.5 5.75 कोटीचे रस्ते साहेब येथे करत आहोत. तर यावेळी व्यासपीठावर उपस्थित आमचे शिवसेना सचिव तसेच आमचे मार्गदर्शक, आमचे मोठे बंधू व ज्यांनी त्यांचं नाव का मुंबईमध्ये जी शिवसेना वाढवली ते असे आमचे रामभाई नेपाळे साहेब, तसेच nashikची झुंजार बुलंद अशी तोफ आमचे मार्गदर्शक आमचे मोठे भाऊ विजयप्पा करंजकर शिवसेना उपनेते हे आज येथे उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचे मी सर्व nashik नगरी व प्रभाग 24च्या वतीने ते हार्दिक स्वागत करतो. आणि समोर उपस्थित सर्व माता भगिनी, सर्व ज्येष्ठगण, बालगोपाळ, आपण सर्वजण विनंतीला मान देऊन येथे उपस्थित झाला. साहेब, सगळे 6 वाजेपासून सगळ्या महिला व सगळे आमचे लोक येथे उपस्थित झाले. आज आपण एवढंच सांगतो की गोविंदनगरमधील हे रस्ते तर होणारच आहे, त्यानंतर आपण येथे एक जॉगिंग ट्रॅक तयार केलेला आहे. आपण बघू की अपेक्स हॉस्पिटल समोरचा आपण तिथे जॉगिंग ट्रॅक व क्रीडांगण तयार केलं आहे. तसेच आपण ग्रीन जिम असतील, खेळण्या असतील, अशा भरपूरशा आणि बेंचेस असतील. शिंदे साहेबांनी आपल्याला 2 कोटीचे बेंचेस नुसते दिले व आपण आतापर्यंत बघू साहेब तर आम्हाला 125 कोटीच्या पुढे निधी आतापर्यंत प्रभाग 24मध्ये साहेबांच्या नगरविकास निधी असेल किंवा इतर खाते आहेत त्यामधून मिळाला आहे. आपण बघू की शहरामध्ये फक्त nashik प्रभाग 24मध्ये आता आपण बघू की जेवढा विकास चालू आहे एवढा विकास आपल्याला कुठे बघायला मिळणार नाही, कारण 4 वर्षापासून कोणी नगरसेवक नाही आहे. कारण मध्ये 2 वर्ष कोरोना ही महामारी होती, त्या महामारीमध्ये सुद्धा साहेब आम्ही आमचे जे शिवसैनिक आहेत, माझ्याबरोबर सागर मोटकरी असतील, स्वप्नील पांगरे असतील, आम्ही सर्वजण जनतेमध्ये होतो. त्यावेळेस भरपूरसे जे लोक आहे हे फार्म हाऊसला लपून बसले होते, कारण ते कोणी कोरोनामध्ये लोकांमध्ये नव्हते किंवा कुठलं पेशंट ॲडमिट करायचे, कुठल्या कोणाच्या अँटीजन टेस्ट असतील. आम्ही पूर्ण प्रभागामध्ये 86 ठिकाणी आत्तापर्यंत अँटीजन टेस्ट त्यावेळेस घेतले आहे. त्यावेळेस मास्क आम्ही लोकांना दिले आहेत. त्यानंतर जे काही ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर आहे त्या ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटरची सुविधासुद्धा आम्ही शेकडो लोकांना त्यावेळेस करून दिली आहे. तर माझं आपण जर बघू की एवढं काम बाकीच्या कुठल्याही प्रभागात आपल्याला बघायला मिळणार नाही, कारण जे काही माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय दादाजी भुसे साहेब असतील, नेपाळे साहेब असतील, विजू आप्पा असतील व आमचे सहकारी सर्वच नेते असतील, या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आपल्याला हे शक्य झालं आहे. आणि आपण बघू की आपली ज्या काही सरकारी योजना होत्या या कधीच कोणाला आजपर्यंत माहीत होत नव्हत्या. त्या माननीय शिंदे साहेब त्यावेळेस मुख्यमंत्री होते, त्यावेळेस त्यांनी ज्या काही योजना आहेत त्या सर्व योजना या सामान्य जनतेपर्यंत पोहोचवल्या व त्याचा लाभ कसा सगळ्यांना मिळेल यासाठी शासन आपल्या दारी अशा विविध योजना वापरून आपल्या त्या योजना या प्रत्येक महिला असतील, पुरुष असतील, कामगार असतील, आपले शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, या सर्वांपर्यंत त्या योजना पोहोचवण्याचं काम मान्य शिंदे साहेब यांनी केलं आहे व मान्य हृदय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं जे काही ब्रीदवाक्य आहे की 80% समाजकारण व 20% राजकारण, याच धर्तीवर माननीय स्वर्गीय आनंदी दिघे साहेब असतील, या सगळ्यांच्या जे काही विचार आहेत ते विचार पुढे घेऊन जायचं काम आम्ही येथे करत आहोत. साहेब, आपण बघू की एवढा विकास आत्तापर्यंत nashik शहरात कुठे पण एवढा झालेला नाही. एवढा विकास आमच्या प्रभागात आम्ही सुरू केलेला आहे की 4 वर्षापासून कोणी नगरसेवक नसताना जे काही विकास कामं चालू आहे, सिडको सारख्या ठिकाणी आपण बघू की कॉलेज रोडला सुद्धा असे रोड नाही, असे रोड बनवण्याचं काम आपण मॉडेल रोड तिथे सिडकोमध्ये केलेले आहेत. त्यानंतर आपण आता नवीन कालिका पार्क असेल खांडेमा, यासाठी सुद्धा शिंदे साहेबांना निधी सांगितला आहे, तो सुद्धा निधी लवकरच मंजूर होत आहे. म्हणजे सद्गुरुनगरमधले अर्धे रस्ते असतील किंवा कर्मयोगी नगर असेल त्या भागातील सुद्धा रस्ते आपण लवकरच करणार आहोत. तर मी एवढंच सांगतो साहेब की आपण बघू की आत्तापर्यंत कमीत कमी 29 ग्रीन जिम असतील, आत्तापर्यंत आपण बघू की बालोद्यान म्हणजे 19 बालोद्यान आम्ही येथे सुशोभित केले. त्यानंतर 25 कॉन्क्रीट रस्ते हे पूर्ण प्रभागामध्ये केले, 6 सामाजिक सभागृह उभे केले, T-55 रणगाडा की जो पाकिस्तानच्या युद्धामध्ये त्यांनी 56 रणगाडे उद्ध्वस्त केले होते पाकिस्तानचे, तो रणगाडा सुद्धा आपण लेखानगरला आपण आणला आहे. तसेच आपण आता MiG-21 जे फायटर प्लेन आहे ते फायटर प्लेन सुद्धा 2 प्रतिकृती हे आपण लेखानगरात आता लावत आहोत, त्याचं सुद्धा लवकर अनावरण आपल्याला करायचं आहे. त्यानंतर 20 लक्ष लिटरचा जो काही जलकुंभ आहे पाण्याचा तो सुद्धा आपण कर्मयोगी नगरला तयार केला आहे की गोविंदनगर असेल, सद्गुरू जो काही डेव्हलपमेंट एरिया आपला नवीन सगळा, त्या एरियामध्ये पाण्याची जी काही सुविधेच्या मध्ये 1 वर्षापासून प्रॉब्लेम होता तो प्रॉब्लेम त्याच्यामुळे सॉल्व्ह होणार आहे. ती टाकी सुद्धा आपण गेल्या एक 20 दिवसापूर्वीच तिचं उद्घाटन केलेलं आहे व ते काम सुद्धा आपण चालू केलेलं आहे. निश्चित पाण्याचा प्रश्न सुद्धा लवकरच मार्गी लागणार आहे. साहेब, आमची एक विनंती होती की आम्हाला आता सिंहस्थ आहे तर सिंहस्थाच्या धर्तीवर गोविंदनगर आणखी डेव्हलप होतंय, तर गोविंदनगरसाठी एक सेपरेट जलकुंभ त्याची जर व्यवस्था झाली तर एक चांगला निर्णय होईल. त्यामुळे आमच्या गोविंदनगरचा जो काही डेव्हलपमेंट एरिया आहे त्याला कुठली पाण्याची कमतरता भासणार नाही. तर आम्हाला तेवढं साहेबांना सांगून एक जलकुंभ अजून नवीन एक आत्ता याच्यामध्ये मंजूर करून द्यावा ही एक विनंती आहे. व कालिका पार्क, खांडेमळा, सद्गुरुनगर, कर्मयोगी नगर, महाले फार्म या ठिकाणचा काही भाग आमचा थोडासा बाकी आहे डेव्हलपमेंटचा, तिथे आता डांबरी रस्ते आम्ही करतोय, पण त्या लोकांचं म्हणणं आहे की बाकी 55-60% भाग तुम्ही कॉन्क्रीट केला तर आता आमचे सुद्धा भाग तुम्ही कॉन्क्रीट करावा. तर आमची विनंती आहे की त्यासाठी जर आम्हाला आणखी एक 20-25 कोटी निधी भेटला तर त्यामध्ये आमचा पूर्ण प्रभाग 100% कॉन्क्रीट होईल, का कुठला भाग डांबरी राहणार नाही. जे काही थरावर थर नुसते चढून घरं सगळे खाली जात आहेत व रस्ते वरती येत आहेत, हा सगळ्यात मोठा प्रश्न आमच्या सिडको गोविंद सगळ्याच भागात होता. पण तो जो काही शिंदे साहेबांनी व दादाभाऊ साहेब असेल, नेपाळी साहेब असेल, विजूबाप्पा असतील यांनी त्या निधी दिल्यामुळे तो भरपूरसा प्रश्न आपला मार्गी लागलेला आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ 5000 से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर 5000 इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेंगे.